शेतकरी मित्र नमस्ते. गुरुवर्य कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी सरनाथ मगदूम आपले स्वागत करतो. आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी आपण आपल्या आंधळीच गावच्या ठिकाणी आपल्याच गावचे शेतकरी प्राध्यापक स्वप्नील जाधव सर यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत.
सप्टेंबर.
एकंदरीत आर डी तंत्रज्ञानाचं नियोजन आपल्या ह्या प्लॉटला आपण केलेलं आहे. तर आज रोजी जेटाकम स्वप्नील सर नमस्ते.
नमस्ते.
आपल्या ह्या लागणीला आपण riser, urea, D A P याचा आपण चर मारून डोस घातलेला आहे.
घातलेलं.
मग ते एकंदरीत गेली लागण केल्यापासून एक दोन तीन महिने सलग पावसानं आपणाला ट्रीटमेंट आपली करता आली नाही,
पावसामुळं सगळं ट्रीटमेंट करता आली नाही असं झालं.
तरी पण वाढ एकंदरीत हे आहे. आता आज जर हा जेटाकोंब पाहिला तर जेटाकोंबाचं पान सरळ धरावं स्ट्रेट पूर्ण, हे बघा केवढी पूर्ण पानं लांबच्या लांब गेले चांगले. आता आज ही जी स्थिती आहे ही जेटाकोंब मोडायची स्थिती आलेली आहे. आता जेटाकोंब मोड असतो कराच मोड आहे चालू बरोबर, वाकवल्यानंतर सहजरित्या मोडून निघते, कुठंही कापण्याची वगैरे काही गरज लागत नाही.
मोडतो.
पूर्ण खाली थोडंसं ज्या दिशेला उगवलेलं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला वाकवायचा, थोडा वाकून सोडा नुसता तो तसा, तरी पण येतो, काही अडचण नाही. पूर्ण आता पुढं मोठं पूर्ण असेल त्याची काडी तयार झाली, आणि ज्या दिशेला उगवला आहे त्याच्या विरुद्ध दिशेला वाकवायचा, फक्त वाकवला की मोडून निघते. तर आज सकाळी वातावरण कसं एकदम सकाळ असल्यामुळे थोडंसं लवचिकपणा येतोय. जटाकोंब मोडणी शेतकरी मित्र का करायची, तर आपण जटाकोंब मोडणी केल्यानंतर पूर्णपणे निघणारे फुटवे हे एकसारखे सक्सेसफुल होतात. आता एका ठिकाणी आपणाला एक प्रात्यक्षिक स्वप्नील सर हो का, सगळ्या शेतकरी बांधवांना सांगण्यासाठी हे एक आदर्श का होतोय, तर या ठिकाणी फुटव्यांची संख्या जास्त आहे. हे अचानक का झाले, तर बरेच शेतकरी बांधव बाबांना खोडकीड लागली, खवले कीड, कांडी कीड लागल्यानंतर हे होतं. तर आज ह्या कोंब आपला हा जो मेन कोंब आहे या कोंबाला कीड लागली होती आणि हा आपला जेटा कोंब आहे. पण हा जेटा कोंब खोडकीड लागल्यामुळे पूर्ण मरला होता आणि हा मारल्याला पुन्हा ट्रीटमेंट दिल्यावर झाला सरळा, पण हा पूर्ण मरलेला कोंब आहे, पण त्याच्या मर लागल्यामुळे हे साईडचे फुटवे एकदम असे हे सशक्त तयार झाले. ठीक आहे स्वप्नील सर, एकंदरीत नियोजन व्यवस्थित आहे सगळं, फक्त इथून पुढचं आता नियोजन व्यवस्थित करा जेणेकरून विक्रमी आज हे जेटा काढला आहे ज्या पद्धतीनं असा की सगळा जेटा हा काढून घ्या.
आभार आहे.
धन्यवाद.